कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कॅलिफोर्नियापेक्षा रत्नागिरी सुंदर असल्याचं मत ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केले आहे आणि उद्योगमंत्री तथा रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्यामुळे रत्नागिरीचे भविष्य उज्ज्वल असल्याचं म्हणाले आहेत.
हे कॅलिफोर्नियाहून सुद्धा सुंदर आहे. आणि आपण जसं म्हणालात तसं निसर्गाची श्रीमंती, आध्यात्मिक श्रीमंती, सांस्कृतिक श्रीमंती, मनाची श्रीमंती, सर्वात मुख्य म्हणजे मनाची श्रीमंती, ही सर्व आहे आपल्याकडे. आणि त्यामुळे रत्नागिरीचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि हे उज्ज्वल आहे सिद्ध होतं आपल्यासारखे नेते, आपल्यासारखे नेते जोपर्यंत आहेत. ज्याच्यामध्ये मला तुमच्यात खास असं दिसलं की केवळ विचारांचं नेतृत्व आपण करत नाही तर कृतीचं नेतृत्व करता, हे फार महत्वाचं आहे. आचार आणि विचार हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात आणि हे आपण पाहिलं, आणि ही जी पुस्तिका ही फार महत्वाची आहे माझ्या मते. मी ती वाचायला सुरुवात केली आहे आणि मी त्यातली ओळ ओळ वाचणार आहे. त्यात एक दोन गोष्टी मला खास सांगाव्याशा वाटतात. हेही सांगावंसं वाटतं की उद्या जे आपला फोन आला मी लगेच हो म्हटलं, पण त्यामध्ये अडचण काय होती मी सांगतो. आज बरोबर दोन वाजता म्हणजे तीस मिनिटांनी मुंबईमध्ये एक आंतरराष्ट्रीय परिषद आहे, ज्याचं मी ओपनिंग, ज्याला ओपनिंग कीनोट ऍड्रेस म्हणतो, तो मला द्यायचा आहे. आणि मी कबूल केलं होतं त्यांना की मी मुंबईत येतो, पण तुम्हाला मी शब्द दिला आणि मी म्हटलं नाही, मी इथे येणार. आणि त्यांना सांगितलं की मी तुम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सने ऍड्रेस करणार आहे. हे माझ्यासाठी तुमच्याविषयी किती प्रेम, किती आदर आहे हे मला सांगता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपला जास्त परिचय झाला जेव्हा आपण मला फोन केला, मला अजून आठवतं त्या समितीचा अध्यक्ष व्हा म्हणून, आणि त्याचा जो N E P twenty twenty म्हणजे new education policy twenty twenty हा जो अहवाल निर्माण झाला, आपण अगदी बरोबर म्हणालात, पण त्याच्यामध्ये तुमचा मोठा भाग होता, कारण तुम्ही सतत मला प्रोत्साहन दिलं, तुम्ही सतत मला म्हणा तुम्ही मार्ग दाखवा, तुम्ही दिशा दाखवा, तुम्ही वेग दाखवा आणि आम्ही तो पुढे नेऊ. आणि तो संबंध रिपोर्ट ज्याच्यामध्ये तुमचं त्याच्यामध्ये प्रचंड हे आहे, कंट्रीब्युशन आहे की तो पुढे नेला, मंत्रिमंडळातून आपण तो पुढे नेला, कारण
पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे विचारांचे नेतृत्व असल्याचे मतही ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांनी रत्नागिरी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये बोलताना व्यक्त केले.
त्याच्यामध्ये काही काही कठीण निर्णय निर्णय होते, कारण जर आपल्याला वरती जायचं असलं तर नेहमीचा जो मार्ग आहे तो मार्ग बदलून वेगळ्या मार्गाने जावं लागतं, नाही तर आपण जाऊ शकत नाही. त्याच्यामधला तुमचा जो सहभाग आहे तो फार मोठा होता.
मी आत्ताच हे चालत असताना शैक्षणिक विकासाविषयी वाचलं आणि उदयजी म्हणतात, समाजाचा सर्वांगीण विकास हा शिक्षणावर अवलंबून असतो. त्या दृष्टीने शिक्षणाकडे जास्त डोळसपणे, जागरूकपणे पाहून शिक्षणाच्या नव्या वाटा यांनी विद्यार्थ्यांकरता उपलब्ध करून दिल्या आहेत आणि आपल्या रत्नागिरीतील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण स्थानिक पातळीवर उपलब्ध व्हावं आणि शिक्षणाचं केंद्रस्थान व्हावं हे याच्यावर तुम्ही जोर दिला आणि हा किती महत्वाचा आहे सांगतो. मला मी जागतिक मराठी परिषदेचा अध्यक्ष होतो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आणि ज्ञानाधिष्ठित समाज या विषयावर मी बोललो त्याच्यामध्ये. आणि मी म्हटलं की इतकी वर्ष आपल्या ज्ञानेश्वरांचा आपल्या मनावर पगडा आहे आणि आता ज्ञानेश्वर तर हवेच, पण विज्ञानेश्वर व्हायला पाहिजे. हा पहिला भाग त्यातनं. सरस्वती आणि लक्ष्मी आपण वेगवेगळी पूजा करतो. आता सरस्वतीकडनं लक्ष्मीचे गाण्याचे मार्ग निर्माण झाले, ज्ञानातून संपत्ती निर्माण करणे ह्याचे मार्ग झालेले आहेत. आपण पाहिलं असेल स्टार्टअप्स, स्टार्टअप्स मध्ये आपण पाहिलं असेल बेडूक उडीहून हनुमान उडी आपण घेतलेली आहे. दोन हजार सहा मध्ये केवळ चारशे शहात्तर स्टार्टअप्स होते आणि ते पाच वर्षामध्ये सत्तर हजार झाले. हनुमान उडी. आणि त्यामध्ये युनिकॉर्न नावाचा भाग असतो. युनिकॉर्न म्हणजे बिलियन डॉलर मार्केट कॅप, कळलं का? आणि तसे मी पाहिलं की हे कुठून कुठून होत आहेत, तर त्याच्यामध्ये tier three cities, tier two cities त्यातनं पन्नास टक्के तयार होतात. ह्याचा अर्थ काय की एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वर्षाचा मुलगा हा ह्या ज्ञानाधिष्ठित हे जे आपण विकास करतो किंवा नवीन उद्योगधंदे करतो त्याच्यातनं तो मोठा होऊ शकेल. आज तुम्ही पहा, एनव्हिडिया ही जी कंपनी आहे ह्याचा ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आपण ते म्हणतो हे भारताहून जास्त आहे एका कंपनीचं, आणि ती केवळ ज्ञानावर अवलंबून आहे, कळलं का? तर त्यामुळे मी नेहमी म्हणतो विद्यार्थ्यांना की तुम्ही कुठे जन्मलात, कोणाच्या पोटी जन्मलात, कुठल्या परिस्थितीत जन्मलात हे काही महत्वाचं नाही. तुमचं भविष्य हे तुमच्या हातात आहे आणि शिक्षण हे भविष्य आहे, हे त्यातलं त्यातला महत्वाचा भाग आहे. नाना आणि आम्ही बोलतो.
रत्नागिरी येथील प्रसिद्ध उद्योजक दीपक गद्रे यांच्या हस्ते ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांचा तर सामाजिक कार्यकर्ते मुन्ना सुर्वे यांच्या हस्ते बाबा आमटे यांचा सत्कार करण्यात आला, तर प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांचा सत्कारही करण्यात आला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.